आणि आता अवकाळी पाऊस नंतर मान्सून संदर्भातील आनंदाची बातमी. आपला मान्सून आता चांगला जोर पकडू लागलाय. सोमवारी म्हणजेच 19 मे रोजी मान्सूननं आणखी पुढे सरकत दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरीनचा बराचसा भाग व्यापलाय. एवढंच नाही तर श्रीलंकेच्याही मोठ्या भागापर्यंत तो पोहोचलाय. बंगालच्या उपसागरात मान्सूननं आणखी काही भागात प्रगती केल्याचं हवामान खात्यानं सांगितलंय. आणि विशेष म्हणजे यंदा मान्सून नेहमीपेक्षा तब्बल 5 दिवस आधी म्हणजे 13 मे रोजीच दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेट आणि दक्षिण अंदमान समुद्रात दाखल झाला होता. मग काय, शनिवारपर्यंत 17 मे रोजी त्यानं सगळा अंदमान निकोबार बेट समूह व्यापून टाकला आणि बंगालच्या उपसागरातही तो आणखी पुढे सरकलाय. अरबी समुद्रातून मान्सूननं मालदीव, कोमोरिन आणि श्रीलंकेच्या दक्षिण भागाला गाठलंच होतं. आता सोमवार 19 मे रोजी तर त्यानं आपली आगेकूच तशीच सुरू ठेवली आहे आणि लवकरच तो आपल्या केरळात दाखल होणार अशी चिन्ह दिसत आहेत. पुढील वाटचालीसाठी हवामान एकदम पोषक असल्यानं येत्या 2 दिवसात मालदीव, कोमोरीनचा उरलेला भाग तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातला आणखी काही भाग मान्सून प्रगती करेल अशी शक्यता वर्तवली जाते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्व मध्य अरबी समुद्रात आपल्या कर्नाटकच्या किनाऱ्याजवळ उद्यापर्यंत वाऱ्याची चक्रीय स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यामुळे गुरुवारपर्यंत 22 मे रोजी याच भागात कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची चिन्ह आहेत. ही सिस्टीम जशी जशी उत्तरेकडे जाईल तशी तशी ती आणखी जोर पकडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर सगळेजण तयार राहा, मान्सून लवकरच आपल्या दारात येतोय. आणि हो, मान्सूनची प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.